शो ऑफ करायची का, किंवा फक्त आम्ही प्रदर्शनात आम्हाला स्वतःला ठेवलं का, आम्ही चांगले कपडे घातले म्हणून आम्ही चांगलं दिसायचं किंवा लोकांनी मला चांगलं म्हणायचं असं नसतं. तुमचे विचारही चांगले असायला पाहिजे. चांगल्या लोकांचे विचार हे आत्मसात करता आलं पाहिजे, त्यांचं इन्कॉर्पोरेशन तुमच्या पॉलिसीजमध्ये झालं पाहिजे. गव्हर्नमेंट स्तरावर एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन लॉ आहे, तुमच्या लेजिस्लेशन आलेलं आहे भरपूर या जलसंवर्धनाबाबतीत. जसं त्यांनी सांगितलं की जागतिक पातळीवर सुद्धा हा मुद्दा चर्चेला आलेला आहे, भारतात तो चर्चेला आलेला, महाराष्ट्रात त्याची जी उणीव जाणवली त्याच्यामुळे 2016 पासून हे सर्क्युलर करणं, तुम्हाला अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यायचे त्यांनी एक बंधन घातलेलं आहे. पण मला असं वाटतं की मग हे सगळं करताना, ते कॉन्क्रिटीकरण करताना हे सगळे जे नॉर्म्स आहेत, हे जे रूल्स रेग्युलेशन आहे, निसर्गाने घालून दिलेले जे पायंडे आहेत ते तुम्ही पाळता का? काय परिस्थिती होती 2 वर्षापूर्वी? 2 वर्षापूर्वी नागपूरची, म्हणजे बरेचसे तुमच्यापैकी लोक नागपूरला राहत असेल, मी नागपूरला राहतो, अपडाऊन करतो. आपलं धरमपेठ हे पूर्ण पाण्याखाली गेलं होतं, पर्क्युलेशनच नाही आहे. ग्राउंड वॉटर टेबल ज्याला म्हणतो आम्ही, ते ग्राउंड वॉटर टेबलची जी पातळी आहे, एवढा पाऊस पडतो, मोसमी प्रकारचं वातावरण आहे, मोसमी प्रकारचं हवामान आहे आपल्याकडे, एवढा पाऊस पडतो, ते पडलेला पाऊस हा सगळा वाहून जातो. 70% of the water is run off. आता हे रन ऑफ झालेलं जे पाणी आहे, वाहून जाणारं जे पाणी आहे, हे शेवटी तुमच्या काय फायद्याचं? त्यातनं ना तुम्हाला इरिगेशन करतायत, त्यातनं ना तुम्हाला नेव्हिगेशन करतायत, त्यातनं ना तुम्हाला पिण्यासाठी ते वापरतायत, हे सगळं जाऊन त्या समुद्राला मिळेल. आणि एकदा ते मराईन वॉटर म्हणून त्याचं ॲक्युमुलेशन झालं, सॉल्टी झालं की ते तुमच्या कुठल्याच कामाचं राहत नाही. पिण्याचा तर प्रश्न सोडा, साधं तुमचं इरिगेशनला सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. मग आता हे 78% जे पाण्याचं प्रपोर्शन आहे, त्याला आम्ही हायड्रोस्फिअर म्हणतो सायंटिफिक टर्ममध्ये. हा हायड्रोस्फिअर इतकं जास्त प्रमाणात असूनही आम्हाला पाण्याची टंचाई का जाणवते? हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा. बारमाही वाहणाऱ्या नद्या, मी मगाशीच उल्लेख केला, 8 प्रकारच्या नद्या आहेत तुमच्या भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये, की ज्या बारमाही वाहतात. बाकीच्या उन्हाळ्यात सुकणाऱ्या नद्यांचं तर प्रमाण भरपूर आहे, पण बारमाही वाहणाऱ्या 8 एवढे मोठमोठे बेसिन्स आहे. गंगेचं काय प्रदूषण करून ठेवलं आम्ही, तुम्हाला माहीत असेल. मी तर नेहमी म्हणतो, हा देश सुशिक्षिताचा असण्यापेक्षा धर्मवेड्या लोकांचा देश आहे. म्हणजे धर्माच्या नावावर आम्ही निसर्गाचा आणि इतर साधनांचा काय ऱ्हास करतो याचा आम्ही कधी विचार करत नाही. हो ठीक आहे, ती गंगा पवित्र होती मानतो मी, तिला मानतो, गंगाजल हे पवित्र होतं, केव्हाची गोष्ट आहे ती, त्याचंही काही शास्त्रीय कारण आहे. ज्या गंगोत्रीवरून ती गंगा वाहतं किंवा निघतं, तिचा उगम होतो, त्या ठिकाणी सल्फ्युरिफेरस रॉक आहे. आणि सल्फरचा जर तुम्ही हे जर पाहिलं असेल तर sulphur is a blood purifying agent. हा ब्लडमध्ये असणारे जर्म्स तुमचे किल करतो. त्यावेळेस आधीचे जे काही सुशिक्षितपणा किंवा समाजामध्ये सुशिक्षित लोकांची संख्या कमी असल्यामुळे जे मायथॉलॉजिकल सेन्समध्ये ज्या गोष्टी चालत आलेल्या होत्या त्या रूढी परंपरांनी वडिलापासून मुलापर्यंत, मुलापासून त्याच्या मुलापर्यंत आम्ही कुठलेही त्याचं शास्त्रीय कारण न शोधता आम्ही जसं तसं ते परंपरा म्हणून पाळत आलेलो आहोत. आजही आम्ही सुशिक्षित झालो तरी आम्ही कुठल्या गोष्टीसाठी गर्दी करतो, कुठे जातो, कुठे मी कुठे जायला पाहिजे, मी कुठे बसायला पाहिजे हे जर कळत नसेल मला, किंवा मी काय करायला पाहिजे, श्रद्धाही प्रत्येकाची असायला पाहिजे.